नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी अशी ही व्हेज बिर्याणी बनवणार आहे आणि तिला मस्त असा स्मोकी फ्लेवर आहे. अगदी झटपट ही रेसिपी बनते. तुम्ही पार्टीसाठी किंवा पाहुणे येणार असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अक्षरशः मटन किंवा चिकनची बिर्याणीसुद्धा तुम्ही खाणार नाही एवढी ही जबरदस्त लागते. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि वेळसुद्धा लागत नाही. काही भाज्या तळून वगैरे काही घ्यायच्या नाही आहेत. तेव्हा ही सोपी अशी तुम्हाला रेसिपी पाहायची असेल ना, तुम्ही डिटेलमध्ये हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्याच्यात छोट्या छोट्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत. भात मोकळा होण्यासाठी काय करायचं किंवा भाज्या छान क्रंची राहण्यासाठी काय करायचे, अशा भरपूर साऱ्या टिप्स आहेत. तर चला आपण रेसिपी पाहूया. तर आता इथं सगळ्यात महत्त्वाचं मी अर्धा किलो बासमती राईस घेतलेला आहे. आता भाज्या तुम्ही पहा, जेवढा भात असेल ना तेवढी भाज्यांची क्वांटिटी आपली झाली पाहिजे. पाहू शकता मी फ्लावर, गाजर जे काय घेतले ना त्यांचं संपूर्ण प्रमाण अर्धा किलोचं तरी आहे, कमी घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या मोठ्या साईजमध्ये चिरलेल्या आहेत, छोट्या नाही. आता मी इथं काजू घेतलेत, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर घ्या, नाही घेतले तरी चालेल. प्रमाण फक्त लक्षात ठेवा, अर्धा किलो राईस आहे तर अर्धा किलो तुमच्या भाज्या व्हायला हव्यात. आणि भाजीचे जे तुकडे आहेत ते मोठे चिरायचे. आता पहा, भाजीचा चमचा आहे तेवढा भरून मी दही घेतलेला आहे, जवळजवळ दीड चमचा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलोला जवळजवळ पाव किलो दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा तळलेला कांदा आहे, याची मी रेसिपी दिलेली आहे. हा मी तळून फ्रीजमध्ये जवळजवळ आता पंधरा दिवस झालेले आहे, अजिबात खराब होत नाही. पाहू शकता मी तो मूठभर तरी घेतलेला आहे, जास्त घेतला तरी चालेल. आता इथं तीन मिरच्या मी स्लिट करून घेतल्यात. आता मसाल्यांमध्ये हळद आणि बेडगी मिरची वापरलेली आहे, कलर छान येतो म्हणून. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दीड चमचा मी धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे. आता बिर्याणी मसाला आपल्याला घ्यायचा आहे, आपण बिर्याणी बनवतो आहे मग त्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, दीड चमचा मी इथं घेतलेला आहे. आणि आलं लसूण पेस्टसुद्धा जवळजवळ दोन चमचे घेतलेली आहे, मी ही घरीच केलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पनीर नंतर टाकलं तरी चालेल किंवा आत्ता टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. हे हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्या. पनीरचे तुकडे तुटण्याची शक्यता असते म्हणून तुम्ही पनीर जर नंतर टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता भाज्या किती आहेत त्यानुसार चवीनुसार तुम्ही इथं मीठ टाकायचे, ते सुद्धा छानपैकी मिक्स करून घ्या. आपल्याला आता हे बॅटर आहे ना अर्धा तास तरी आहे ना त्याला मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट करण्यासाठी. आता ते मॅरिनेट झालेलं आहे. इथे मी भाजी करते तर त्याच्यासाठी मी तेल घेतले आणि दोन चमचे मोठे तूप घेतलेले आहे. आता खडं गरम मसाल्यात पहा, दालचिनी, वेलची, चक्रीफूल जे काय खडे गरम मसाले असेल ते घ्या. पण हे जे तेजपत्ता वगैरे खडे गरम मसाले टाकल्याने आपली जास्त भाजी किंवा मसाले भात आपला हा बिर्याणी छान होऊन जाते. त्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, तिखटाचं प्रमाण बाकीचं थोडं कमी ठेवा. आता हा उभा चिरलेला कांदा आहे, दोन कांदे आहेत, त्यांना आपल्याला छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गोल्डन ब्राऊन करायचं आहे त्याला. कांदा जर तुम्ही असा अर्धवट कच्चा वगैरे अजिबात ठेवायचा नाही आहे, त्यांनी चवीमध्ये खूप फरक पडतो. पहा आता कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता आलं लसूण पेस्ट इथं मी फक्त अर्धा चमचा टाकलेली आहे, कारण आपण मगाशी भाज्यांमध्ये टाकलेली होती. आता इथं मी उभे चिरलेले दोन टोमॅटो आहेत. टोमॅटो ऑप्शनल आहे, पण जर टाकलं ना तर भाजी थोडी ओलसर राहायला मदत होते, म्हणून आता टोमॅटोचा छान गाळ झाला पाहिजे. आता इथं मी मीठ अगदी थोडंसं टाकले, टोमॅटो आणि कांद्याला लागेल एवढंच टाकलेलं आहे. तर आपण भाजीला वगैरे टाकलेलं होतं आणि भाताला सुद्धा आपण टाकणार आहे. तर आपण झाकण ठेवून त्याला छान असं लालसर करून घ्यायचं आहे. आता ते छान लालसर झाले. आता सगळ्या भाज्या आपण ज्या आहेत मॅरिनेट केलेल्या, कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही मॅरिनेट करा, छान लागून जातात, त्याच्यात आतपर्यंत चव लागते. मस्त परतून घ्या. आता मी इथं परतताना पण कोथिंबीर टाकते आहे. आता इथे तुम्ही कुकरला जरी भाज्या शिजून घेतल्या तरी चालतील, पण अशी चव थोडी छान लागून जाते. बारीक गॅस करून ह्याला छान शिजवून घ्या. आता आपल्याला भात करायचा आहे. तिकडे भाज्या आपल्या शिजतात आहे, तोपर्यंत पाणी उकळायला ठेवले, त्याच्यात खडे गरम मसाले टाकून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता मिठाचं प्रमाण थोडं इथं जास्त घ्यायचे. अर्धा किलो तांदळाला मी दोन चमचे मीठ टाकले. कोथिंबीर टाकून घ्या इथंच आणि पुदिनासुद्धा टाकून घ्या. आता हे स्वच्छ धुवून मी त्यातलं पाणी काढले, त्या तांदळातलं पाणी ठेवलं होतं मी अर्धा तास. आता तो संपूर्ण भात आहे ना, म्हणजे तांदूळ आपण याच्यात टाकून घ्यायचे. फक्त दहा मिनिटात आपला हा हा भात रेडी होऊन जातो. गॅस मोठा ठेवा. पहिल्यांदा पाण्याला छान उकळी येईपर्यंत झाकण ठेवून द्या, नंतर झाकण काढा आणि छानपैकी घड्याळ लावून दहा मिनिटात तुमचा भात जो हवा आहे ना आपल्याला ऐंशी टक्के शिजलेला तो होतो. आता मी कुकर पहा, मोठ्या आकाराचा कुकर घेतलेला आहे. खळखळून भात आपला शिजला गेला पाहिजे, उतू नाही गेला पाहिजे, म्हणून भांडं मोठं घ्यायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता पहा ऐंशी टक्के भात, आता आपण असं भाताचं शीत चोळल्यानंतर त्याच्यात थोडीशी कणी लागली पाहिजे. आता सगळं पाणी ओतून टाकायचं आणि भात हा सुट्टा आपला किती छान मोकळा झाला पाहू शकता. त्याच्यातले खडे गरम मसाले तुम्ही हवे तर काढू शकता. बऱ्याच जणांना असे मध्ये आलेले आवडत नाही, जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही काढून घ्या, कारण आपली ही व्हेज बिर्याणी आहे, भाजीसुद्धा आपली बऱ्यापैकी दिसत असते त्याच्यात. ठीक आहे, इकडे पहा पंधरा मिनिटात माझी भाजी छान शिजली आहे. याच्यात मी थोडंसं पाणी ओतलं होतं, नाही ओतलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता आपल्याला भात म्हणजे त्याला आपल्याला लेयर्स लावून घ्यायचे आहेत. तुम्ही याचे दोन लेयर्स केले तरी चालेल, पण मी खूप क्वांटिटी कमी असल्यामुळे मी एकच लेअर करणार आहे. सगळ्यात आधी मी त्याच्यामध्ये पुदिना टाकले आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर हा तळलेला कांदा टाकलेला आहे, आपण पहिलासुद्धा टाकलेलाच होता. आता बिर्याणी मसाला एक चमचा भरीन असा वरतून टाकून घ्यायचा आहे, त्याला हलवायची वगैरे काही गरज नाही आता.
आणि हा जो सगळा भात आहे ना तो टाकून घ्या. लक्षात ठेवा, तुम्ही दोन सुद्धा लेअर लावू शकता. मी कमी आहे म्हणून एकच लेअर लावून घेतलेला आहे. प्रोसिजर फक्त हीच करायची आहे. आता मी इथे तीन चार चमचे तूप टाकलेले आहे चांगलं. आता ते तूप आहे ना मी काय करते, असं फोकणी वगैरे वरतीच, म्हणजे खाली भाजीला टच करत नाही, वरतीच भातामध्ये असं मिक्स करून घेते आहे. आता खाली जर तुमची भाजी थोडीशी कोरडी जर वाटत असेल ना, तर या भाताचं पाणी त्याच्यात ओतलं तुम्ही जास्तीचं तरीही काहीच हरकत नाही आहे. आता तूप टाकल्यानंतर त्याच्यावर मी पुन्हा अगदी हे छोटे चमचे आहेत बिर्याणी मसाला टाकला. आता मी इथं कलर टाकलेला आहे. तुम्ही केशर जरी दुधात भिजून टाकलं तरी चालेल. मी इथं दोन कलर घेतलेले आहेत, ते फक्त छान दिसण्यासाठी, ऑप्शनल आहे, नाही टाकायचे तर नाही टाकले तरी चालेल. बेसिकली आपला भात छानपैकी दोन तीन कलरचा दिसावा, व्हाईट, ग्रीन, येलो, म्हणून मी टाकलेलं आहे. तुम्ही इथं केवडा इसेन्ससुद्धा टाकू शकता, त्याने पण खूप छान चव येऊन जाते. आता वरती पुन्हा मी हा तळलेला कांदा टाकला आहे, कोथिंबीर आणि पुदिना टाकला आहे. आत्ता जर तुम्ही हे नाही टाकलं, नंतर टाकलं ना तरी काहीच हरकत नाही आहे. आता हे आपल्याला मी इकडं तवा गरम करून घेतलेला होता छानपैकी. आता तो गॅस बारीक करायचा आणि हा भात आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे. पण त्याच्या अगोदर काय करायचे, स्मोक द्या. स्मोक दिल्याने इतकी जबरदस्त तुमची बिर्याणी भन्नाट लागून जाते. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला त्याला स्मोक म्हणजे तसंच ठेवून द्यायचे. दहा पंधरा मिनटं आपल्याला भात गॅसवर ठेवायचा होता बारीक गॅस करून. आता ते सुद्धा झाले, उरलेले तेल मी त्याच्यात मिक्स करून घेतलेले आहे. पहा आपला भात गरमागरम इतका छान झाला आहे, सगळीकडे घमघमाट सुटलेला आहे, म्हणजे चिकन बिर्याणीसारखा याचा वास सुटलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. भाजी तळायची वगैरे काहीही नाही आहे, सोपी प्रोसिजर आहे. एकदा तुम्हाला भाताचं शीत किती शिजले हे जर प्रमाण कळलं ना तर तुमचा भात असाच मोकळा होऊ शकतो. भाज्यांमध्ये पाणी किती राहिलं पाहिजे ह्याचंसुद्धा तुम्हाला कळलं तर तुमची बिर्याणी छान होऊन जाते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.